दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे.
उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त शिवसेनेचा भव्य मेळावा संपन्न. नांदेड येथे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आज दिनांक बावीस जुलै रोजी लोकमान्य टिळक मंगल कार्यालय अण्णाभाऊ साठे चौक येथे शिवसेनेच्या वतीने भव्य मेळावा संपन्न झाला. यावेळी नांदेड जिल्हा संपर्क प्रमुख बबनराव थोरात, खासदार नागेश पाटील आष्टीकर, माजी आमदार अनुसया खेडकर, निकिता चव्हाण, भुजबळराव पाटील, बबन बारसे, बी डी चव्हाण, ज्योतिबा खराटे, नवजीत सिद्धू, रवी खेडकर, राम चव्हाण, शिवसेना नांदेड जिल्हा प्रमुख प्रकाश मारावार आदी पदाधिकारी व कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
क्षेत्रातल्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. हा दिवस संकल्पाचा, हा दिवस तुमच्या आमच्या सर्वांचा भविष्याच्या दृष्टिकोनातून विचार करणारा, हा दिवस शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला भरारी देणारा आणि हा दिवस विरोधकांच्या छातीत धडकी भरवणारा. काय परिस्थिती आज महानगरपालिका क्षेत्रामध्ये? वीज वेळेवर मिळत नाही, पाणी वेळेवर मिळत नाही, रस्त्यावरचं ट्रॅफिक जीव घेणं झालेलं आहे, नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलेलं आहे. पण सत्तेत बसलेले हे माजर पुढारी राजकारणामध्ये व्यस्त आहेत आणि त्या राजकारण्यांना जाग आणण्यासाठी देखील हा मेळावा. मध्यंतरी प्रकाश मारावार म्हणाले की आपण मशाल यात्रा काढू. मी त्यांना म्हटलं थोडं थांबा, कारण महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक स्थित्यंतर घडत आहे. महाराष्ट्राचं राजकारण एका वेगळ्या वळणावर येऊन ठेपलेलं आहे. ईडी आणि सीडी लावून पक्ष फोडणाऱ्यांनाच आता पक्ष फुटून गेलेले आव्हान देऊ लागलेले आहेत. जे त्या पक्षात गेले त्यांना देखील अस्वस्थ वाटू लागलेला आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये पंधरा दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या कल्याणासाठी, महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी मुंबईमध्ये एक चमत्कार घडला आणि दोन ठाकरे बंधू एकत्र आले. पुन्हा एकदा जय महाराष्ट्राची घोषणा घडली.
ठाकरे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त महानगर शिवसेनेतर्फे आज नांदेड शहरातील शिवसैनिकांचा भव्य मेळावा आयोजित करण्यात आला. या मेळाव्यामध्ये असा संकल्प करण्यात आला की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रभागनिहाय बैठका घेऊन गेल्या एकोणीसशे नव्वदपासून नांदेडची जनता सन्माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्यावर चाळीस वर्षापासून प्रेम करते आणि मतदान रूपाने इथलं आमदार निवडून देतात. आणि येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये आम्हाला जनतेचा आशीर्वाद घेण्यासाठी, संघटन मजबूत करण्यासाठी, प्रभागनीय बैठका घेण्यासाठी आज उद्धव साहेबांच्या वाढदिवसानिमित्त आपण आम्ही भव्य मेळावा घेतलेला आहे. त्या मेळाव्याला उपनेते आणि संपर्क प्रमुख आदरणीय बबनरावजी थोरात साहेब, नागेश पाटील आष्टीकर नांदेड हिंगोलीचे खासदार आहेत, त्यांनी संसद चालू असताना, संसदेचं अधिवेशन चालू असताना मेळाव्यासाठी खास उपस्थित राहिले आमचे आष्टीकर साहेब आणि या महानगरपालिकेतले सर्व क्षेत्रातील सर्व पदाधिकारी मोठ्या प्रमाणे या मेळाव्याला उपस्थित होते.
मी इकडे महानगरपालिकेची महानगर प्रमुख म्हणून नव्यानेच आता आमच्या प्रकाशजी मारावार यांच्यावर पक्षाने जबाबदारी टाकली आणि अतिशय सुंदर कार्यक्रम आज त्यांनी इथं आयोजित केला आणि जवळपास सगळ्याच प्रभागामध्ये ही आता अशाच बैठकी चालू राहतील आणि महानगरपालिका ही शिवसेनेच्या सर्व आमचे सर्व शिवसैनिक कसे जिंकतील याच्याकडे आमचं सगळं लक्ष आहे. आणि त्या प्रसंगातून जे काही आम्हाला सांगायचं होतं, जे काही कार्यकर्त्यांना सूचना द्यायच्या होत्या, त्यासाठी माननीय संपर्क प्रमुख साहेब आमचे नेते बबन थोरात साहेब इथे आलेले होते आणि सगळ्या गोष्टी अतिशय चांगल्या प्रकारे चाललेल्या आहेत आणि महानगरपालिकेमध्ये निश्चित यावेळेस बदल दिसेल हे आम्हाला खात्री आहे.
महापालिकेवर शिवसेनेचा झेंडा फडकेल.
निश्चितपणानं आमची बोलणी आता तुम्ही जे विचारलं होतं की आमच्या आघाडी करणार का, काही होणार का, आघाडी करण्याच्या संदर्भातल्या जे काही आमची बैठका असतील ते चालू आहेत आणि जर आघाडी सन्मानपूर्वक जर होत असेल तर निश्चितपणाने केली जाईल आणि निश्चित आम्ही सर्वांना घेऊन सोबत या महानगरपालिकेला आम्ही लढू.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील हे आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहेत, ते मुंबईकडे कूच करणार आहेत. तुम्ही संसदेचं हिवाळी अधिवेशन आहे, पावसाळी अधिवेशन आहे, अधिवेशनामध्ये मुद्दा उपस्थित करणार आहात का?
जरांगे पाटलाच्या विषयी जे काही आपलं जे वक्तव्य आहे ते आम्ही वारंवार केलेलं आहे. मी जरांगे पाटलाच्या वैयक्तिक मी त्यांच्यासोबत आहे आणि प्रत्येक गोष्टीमध्ये पहिल्यापासूनच मी त्यांच्यासोबत आहे आणि समाजासाठी जे काही करता येण्यासारखं असेल ते निश्चित.